मध्यरात्री अचानक मला जाग आली आता परत झोप येणार नाही अशी खात्री झाली अंथुरणातून उठून म्हणलं लायब्ररी जावं आणि घरातल्या लायब्ररीकडे मग पावले चालवली लायब्ररीच्या दारातून आज जावं म्हणलं तर अद्भुत अविस्मरणीय असं दृश्य दिसलं शिवाजी महाराज हळूहळू फोटो फ्रेम मधून आले बाहेर काय तो पाहून मी तर दंग झालो साक्षात छत्रपती आपल्या घरात म्हणून गर्वाने फुललो महाराज मग येऊन सोफ्यावर असे बसले जणू सोफा त्यांचा सिंहासनच भासू लागला स्वराज्य त्याचाच विचार करत असतील आपल्या रयतेच्या चिंतेत थोडे व्याकुळ दिसले मग फ्रेममधून फुले आले बाहेर छत्रपती शिवाजी महाराजांना पाहून त्यांना त्याने दिला आदर महाराज म्हणाले ज्योतीला फुले तुम्ही मला हो शोधलं महाराजांना फुले म्हणाले महाराज तुम्ही तर कुळवाडी भूषण आम्ही तुम्हाला शोधलो नाही तुम्ही तुम्ही आणि निर्माण केलेल्या स्वराज्याला म्हणलं अजून थोडं बळकट करावं तुमच्याच पावलावर पाऊल ठेवून चालत राहावं स्वराज्य सोडून नंतर पुण्यात पेशवाई होऊ आली सामान्याचे जिगणे त्याने पार धुळीस मिळवली स्वराज्यात कसा सर्वांना अधिकार होता नांदायची प्रजा सुखानं सारा सुखाचा संसार होता आता एवढ्यात मात्र फार वाईट झालं स्वराज्य एका वेगळ्याच वळणावर आलं पेशवाईनं महाराज या मुघलाहूनही जास्त होत छळलं शिकलो मी म्हणून या भटाने मलाही जाळलं इंग्रजांचं राज्य होत म्हणून थोडा हक्क मिळाला चार पुस्तक वाचली आणि ब्राह्मण कळाला मानव जन्माने समान आहे त्याला समान हक्क मिळावा म्हणून मी प्रयत्नास लागलो आणि मला मार्ग मिळाला पेशवाई तर संपली भट मात्र होता मग त्याची विचारधारा बदलण्याचा मी विचार केला वाटलं बहुजनाचं हित फक्त शिक्षित गुलाम म्हणून जगले आणि गुलामीला दैवा समजू लागले असा वेळा समाज होता सोबतीला मित्र घेऊन मी पुढे पुढे चालू लागलो शाळेत आधी मी शिक्षण घेतलं आणि समजदार झालो शिक्षणाने खूप काही बदलता येईल हे पण मी शिकलो महाराज मी पाहत आलो स्त्री न स्त्रीवरचा अन्याय आणि मग ठरवलं स्त्रीला द्यायचा न्याय साऊच्या सोबतीनं मग मुलींना शिकवू लागलो शाळा काढल्या खूप आणि त्या चालवू लागलो माझ्या साऊने साथ दिली हो महाराज खूप आणि तिचा हात हाती धरूनच समाजकार्यात उतरलो माझी साऊ लय खंबीर लय हिंमतवाली तिच्यात मग मी साऱ्या मुली पाहू लागलो साऊने लय सोसलो हो महाराज मीच तिच्या हालतीवर रडू लागलो थांबले नाही स्वत आणि तिने मलाही ना थांबू दिलं कळलं मला तेव्हा माय जिजाऊ माझ्या साऊतही आहे शेवटी ती जिजाऊचीच लेख आहे महाराज फुले ना पाहून हसू लागले भले शाब्बा साऊ म्हणून पुढे बोलू लागले स्वराजाच्या प्रत्येक माय बहिणी जिजाऊच आहे फक्त तिनं स्वतःला जाणलं पाहिजे महाराजांचं एक कोण फुले पुन्हा पुढे बोलू लागले आधुनिक काळात मात्र माझी साऊ हरवली आहे साऊ विषयी येते ना शिकवलं जातं काही साऊ कोण होती हे कोणीही जाणलं नाही पण महाराज पहा मी फार आनंदी आहे आज मुलीही निघाल्यात घराबाहेर त्यांना कळते त्यांना अधिकार आहेत आज बसत नाहीत त्या चूल आणि मूल सांभाळा स्वच्छंदी आकाशात त्या उडत आहेत दुःख एवढंच की प्रत्येकात मला मुक्ता दिसत नाही जी या व्यवस्थेच्या छातडावर पाय देऊन उभे राहील अशा मुक्त आहेतही किंचित पण सर्वच मुक्ता का होत नाहीत महाराज म्हणाले फुलेना आहो त्या अजूनही पुढारल्या नाहीत मान्य आहे तुम्ही त्यांना स्वातंत्र्य दिलत सामाजिक विकासाच्या संधी दिल्यात पण ती आजही मानसिक गुलामीतच वावरते तिच्यात जागत नाही जिजाऊ ती जाणत नाही कशी होती साऊ वाचलीच नाही हो ज्योतीची सावित्री पण विश्वास ठेवा स्त्री मानसिक गुलामेतून निघेल ती जेव्हा वाचेल ज्योतीची सावित्री अक्षरशः ती खूप रडेल कळेल तिला माय सावित्रीच होती जी ज्योतीची सावित्री होती ती म्हणेल फुले दाम्पत्याने शिक्षणाचा मला फुलविला आणि मला हा अधिकार दिला